R N N news सोबत अपडेट राहण्यासाठी सबस्क्राईब करा R N N news आणि बेल आयकॉनला प्रेस करा. केंद्राने केलेले कृषी कायदे हे शेतकरी विरोधी आहे. त्या कायद्याच्या विरोधात आम्ही सत्याग्रह करत आहोत. महात्मा गांधीजींनी आम्हाला न्याय मागण्यासाठी सत्याग्रहाचा मार्ग दाखवला, तोच मार्ग आम्ही अवलंबत आहोत. नफेखोर आणि साठेबाजाच्या बाजूचे हे कायदे आहेत, अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली.
जे काही कायदे केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या विरोधात केलेले आहेत त्या कायद्यांच्या विरोधात आम्ही आज सत्याग्रह करत आहोत. आज हा सत्याग्रह जसा वर्धामध्ये सेवाग्राममध्ये होतो आहे तशा देशामध्ये होतो आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा हा सत्याग्रह होतो आहे. महात्माजींनी आम्हाला न्याय मागण्याकरता सत्याग्रहाचं मार्ग दाखवला, त्याच मार्गाने आम्ही जातो आहोत. आणि केंद्र सरकारनं जे कायदे केले आहेत, कृषी कायदे जे केलेले आहेत ते शेतकऱ्यांच्या विरोधातले आहेत आणि ते कायदे साठेबाजांच्या बाजूचे आहेत, नफेखोरांच्या बाजूचे आहेत. त्याचा विरोध आम्ही करतो आहोत. आणि म्हणूनच आज एक प्रार्थना केली, महात्माजींची प्रार्थना केली, सर्व धर्म समभावाची प्रार्थना केली.
सेवाग्राम येथे काँग्रेसतर्फे सुरू असलेल्या राज्यव्यापी सत्याग्रहात ते बोलत होते. केंद्र सरकारच्या कृषी विधेयकाला विरोध करण्याकरिता सेवाग्राम बापूकुटीसमोर काँग्रेसचे दिग्गज आज एकत्रित आले आहेत. शेतकरी, शेतमजूर, बहुजनासाठी हा सत्याग्रह आहे, असेही थोरात यांनी सेवाग्राम येथे स्पष्ट केले. आमची मंत्रिमंडळाची उपसमिती या कायद्याचा विरोध करण्यासाठी बसणार आहे. बाजार समिती ही शेतकऱ्याच्या हिताची आहे. आज सर्व काही खुले करून बाजार समित्या मोडीत निघणार आहे. हमी भावाचे स्पष्ट निर्देश नाही, अन्याय झाला तर तो सोडवण्याची व्यवस्था नाही, असेही त्यांनी यावेळी सांगितलं. Bureau report, R N N news, Wardha.